नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील. गेल्या दोन दिवसापूर्वी माढा विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार अभिजित पाटील यांनी एक आमसभा घेतली आणि आमसभा जवळजवळ बारा ते तेरा तास चालल्याचं मी वृत्तपत्रामधून बातमी ऐकली. मी या तालुक्यातल्या या नेतृत्वाचं अभिनंदन करेन की पंचवीस वर्षानंतर आपल्या तालुक्यामध्ये आमसभा घेण्यात आली. आमसभा कशासाठी घ्यायची असते की सर्वसामान्य गावगाड्यातल्या लोकांचे प्रश्न हे पेंडिंग असतात. अधिकारी या गोरगरीब लोकांच्या प्रश्नाकडे प्रश्नाची दखल घेत नाहीत आणि म्हणून आमसभेच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना समज देण्यासाठी किंवा प्रश्न सोडवण्यासाठी हे आमसभेचं नियोजन केलेलं असतं. आणि अभिजित आबा पाटलांनी ही आमसभा घेतली आणि आमसभेमध्ये सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडली. हे सगळ्यात महत्त्वाचं काम आज या नूतन आमदार महोदयांनी केलं आहे. त्याबद्दल मी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करेन. आणि अशा सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी आपण अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. शेवटी शासनाच्या पैशाचा अपव्यय जर होत असेल तर तो अपव्यय थांबवण्याचं काम ही जबाबदारी प्रशासनाची जशी आहे तशी प्रशासनावर अंकुश ठेवण्याची जबाबदारी सुद्धा लोकप्रतिनिधीची आहे आणि आपण ती पार पाडत आहात, याबद्दलही आपले अभिनंदन करतो. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा शेवटी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये शासनाकडून आलेले पैसे व्यवस्थितरित्या खर्च होतात का नाही आणि त्या पैशातून जी होणारी कामे आहेत त्या कामाच्या क्वालिटीकडे लक्ष द्यावं लागेल. आजपर्यंत कामाच्या क्वालिटीकडे कधीच लक्ष दिलेलं नाही. या बाबतीत आपण आवर्जून क्वालिटीकडे लक्ष द्या, एवढंच मी आपणाला पण या माध्यमातून सा आवाहन करेन. आणि पुन्हा एकदा आपले अभिनंदन, धन्यवाद.